कोड टू एन्हान्स लर्निंगच्या बिगिनर्स WebDevelopment व्हिडिओ मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण H T M L, C S S आणि JavaScript शिकणार आहोत. त्यामुळे सिरीजच्या शेवटी तुम्ही स्वतःची सुंदर वेबसाईट तयार करू शकाल. आज आपण आपल्या थीम तीनच्या पहिल्या धड्यापासून सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये आपण क्विज ॲपची रचना करणार आहोत. आमच्या व्हिडिओ मालिकेत आपल्याकडे थीम असतील आणि आपण तीन ते चार वेगवेगळ्या पाठामध्ये विविध संकल्पना शिकून त्या थीमवर आधारित एक प्रकल्प तयार करणार आहोत. तर आता मी तुम्हाला थीम क्विज ॲप्लिकेशनबद्दल अधिक माहिती देणार आहे. आपल्यापैकी बरेच जण आयुष्यात कधीतरी मनोरंजक प्रश्नमंजुषेमध्ये भाग घेतला असेल किंवा कदाचित शिक्षकांनीही वर्गात आपण काय शिकलो हे तपासण्यासाठी क्विज घेतले असेल. संशोधनानुसार वारंवार चाचणी विद्यार्थ्यांना शिकलेली माहिती लक्षात ठेवण्यास मदत करते. परंतु शिक्षकांसाठी वारंवार चाचण्या घेणे हे कंटाळवाणे ठरू शकते, कारण पेपर तपासणे आणि त्यांचे विश्लेषण करणे यासाठी वेळ आणि खूप श्रमही द्यावे लागतात. तंत्रज्ञानाच्या मदतीने हे प्रयत्न खूप कमी केले जाऊ शकतात, जेणेकरून चाचण्या विद्यार्थ्यांना शिकण्यास मदत करतील, तसेच विद्यार्थ्यांसाठी ते जबरदस्ती ठरणार नाही. आपण एक वेब ॲप्लिकेशन तयार केले आहे जे वापरकर्त्याला प्रश्नमंजुषा सोडवण्याची सुविधा देते. माझ्याकडे या ॲपचा एक मसुदा आहे, तर चला आपण तो बघूयात. जसे तुम्ही बघू शकता, आमच्याकडे प्रश्न आणि त्याची पर्यायांची सूची आहे. योग्य उत्तरावर क्लिक केल्यावर आमचा स्कोअर एकने वाढतो. पुढील बटनावर क्लिक करताच आपण पुढच्या प्रश्नाकडे वळतो. मात्र जर चुकीचे उत्तर दिले तर आपला स्कोअर एकने कमी होतो. चला तर आपण पुढे जाऊया आणि आमचे वेब ॲप्लिकेशन तयार करण्याला सुरुवात करूया. आज आपण आपल्या क्विज ॲपचं बेसिक डिझाईन तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आपण आपल्या आठव्या धड्यामध्ये जाऊयात. आता मी व्हिडिओ इथे थोडा वेळ थांबवतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रश्नमंजुषेसाठी वेब ॲप्लिकेशनचा मूलभूत मसुदा तयार करू शकता. आता तुमचे काम पूर्ण झाले आहे, चला पुढे जाऊयात. आमच्या वेब पृष्ठावर आधीपासून भेट दिलेल्या लिंक किंवा बटनाचे डिझाईन न पाहिलेल्या लिंकसह बदलणे वा हे वापरकर्त्यासाठी साईटवर नेव्हि नेव्हिगेट करणे सोपे करते. लवकरच आपण आपल्या वेब पेजवर काही घटना घडवून आणूयात. जेव्हा आपण आपल्या एच टी एम एल घटकावर कर्सर फिरवतो तेव्हा ते आपल्या पृष्ठावर कसे लागू करायचे ते पाहू. हुवर हा निवडक घटक निवडण्यासाठी वापरला जातो. जेव्हा तुम्ही त्यावर माऊस हलवता, हुवर निवडक सर्व घटकावर वापरला जाऊ शकतो, फक्त लिंकसाठीच नाही. उदाहरणार्थ, खाली दिलेल्या कोडमध्ये आपण बटनावर हुवर वापरल्याचे पाहाल, ज्यामुळे कर्सर बटनावर फिरवल्यावर बॅकग्राऊंडचा कलर निळा होतो. आधीपासून भेट दिलेल्या लिंकला शैली देण्यासाठी व्हिजिटेड निवडकर्ता वापरला जातो, तर ॲक्टिव्ह निवडकर्ता सक्रिय लिंकला शैली देण्यासाठी वापरला जातो. परिणामकारक होण्यासाठी हुवर नेहमी लिंक आणि व्हिजिटेड यांच्यापूर्वी येणे आवश्यक आहे.
आता आपण आपल्या पेजवर हुवर सिलेक्टर्स लागू करूया, जेणेकरून तुम्ही त्याचा प्रभाव पाहू शकता. आता मी एक नवीन फोल्डर तयार केला आहे ज्याचे नाव थीम थ्री असे ठेवले आहे. आता मी आठव्या धड्यासाठी एक नवीन फाईल तयार करणार आहे. त्याचे नाव आपण लेसन आठ एच टी एम एल असे ठेवू. तर प्रथम मी माझ्या वेब पेजची रचना करणार आहे, जी H T M L head आणि बॉडी टॅगसह असेल. आता बॉडीच्या आतमध्ये एक बटन टॅग सुरू करणार आहोत, ज्यावर लिहिले असेल क्लिक मी. आता स्टाईल टॅगच्या आत मी बटनावर शैली जोडणार आहे. उदाहरणार्थ गुगल ओव्हरव्ह्यू म्हणून बटनावर लेखन केलेलं असेल आणि कर्ली ब्रेसेसमध्ये मी बॅकग्राऊंडसाठी निळा कलर घेणार आहे. तर मी निळा कलर सिलेक्ट करतो. तर आता हे काय करत आहे, जेव्हा आपण बटनावर कर्सर हलवतो तेव्हा ते बटनाच्या पार्श्वभूमीचा रंग निळ्या रंगात बदलते. ब्राउझरमध्ये ते कसे कार्य करते ते मी तुम्हाला दाखवतो. सध्या आमच्याकडे एक बटन आहे ज्यावर क्लिक मी असे लिहिले आहे. त्यामुळे आता जेव्हा मी माझा कर्सर बटनावर फिरवतो तेव्हा तुम्ही पाहू शकता की पार्श्वभूमीची पार्श्वभूमी निळ्या कलरचं झाले आहे. तर आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक रोमांचक सराव कार्य आहे. चला तर मग पुढे जाऊन आपल्या क्विज ॲप्लिकेशनची रचना करू. सर्वप्रथम मी डिव टॅग तयार करतो, त्यात आपल्या वेब पृष्ठाचे मुख्य शीर्षक असेल. या डिवच्या आतमध्ये क्विज हेडिंग असा मजकूर दाखवला जाईल. मग मी आणखी एक डिव टॅग तयार करणार आहे, ज्यात आमचे प्रश्न आणि पर्याय दाखवले जातील. आता या डिवच्या आत एक टॅग तयार करतो, त्यात आमचा प्रश्न असेल आणि त्याला क्वेश्चन असा I D देतो. त्याचप्रमाणे आणखी एक डिव तयार करतो ज्याला क्यू अँड ए असे I D देतो, ज्याचा अर्थ प्रश्न आणि उत्तर असे असेल. या टॅगमध्ये आम्ही एक प्रश्न जोडणार आहोत, ज्यामध्ये असे म्हटले जाईल की प्रश्न येथे दाखविला जाईल. त्यानंतर आमच्या पर्यायांना दाखवण्यासाठी एक बटन टॅग तयार करतो, ज्यामध्ये पहिला पर्याय लिहिला असेल. नंतर मी बटन टॅग कॉपी करतो आणि ऑप्शन वर्गासह इतर चार बटन टॅग तयार करतो. पहिले बटन असेल ऑप्शन वन, दुसरे असेल ऑप्शन दोन, तिसरे तिसरे असेल ऑप्शन तीन आणि चौथे ऑप्शन चार. पुढे मी माझ्या एच टी एम एल घटकामध्ये काही स्टाईल ॲड करणार आहे. मी माझ्या पद्धतीने शैली जोडली आहे, पण तुम्ही तुमच्या पेजला तुमच्या आवडीनुसार सजवू शकता. शेवटी मी एक बटन टॅग तयार करणार आहे ज्यावर नेक्स्ट असे लिहिले असेल, ज्यामध्ये I D म्हणून नेक्स्ट असेल. आणि या बटनाचा वापर करून वापरकर्ता पुढच्या प्रश्नावर जाऊ शकेल. नंतर मी डिव तयार करतो, ज्यामध्ये वापरकर्त्याचा सध्याचा स्कोअर दाखवला जाईल. या डिवला स्कोअर असा I D देणार आहे आणि ज्यामध्ये एक परिच्छेद पी टॅग तयार करणार आहे, ज्यामध्ये स्कोअर असा मजकूर असेल.
आता चला आपल्या ब्राउझरमध्ये हे वेब पेज कसे दिसते ते पाहूया. माझे पेज क्विज हेडिंग नावाच्या शीर्षकासह असेल, ज्यामध्ये प्रश्न आणि पर्याय दाखवले जातील आणि खाली स्कोअर दाखवला जाईल. तुमच्या वेबसाईटवर खालील गोष्टी असाव्यात. पहिले म्हणजे व्हिजिटेड, लिंक आणि ॲक्टिव्ह असलेल्या दोन वैशिष्ट्यासह पर्यायांसाठी बटन, प्रश्नासाठी जागा आणि स्कोअरसाठी जागा पाहिजे. ही सर्व माहिती तुम्ही टास्क दोनच्या आपल्या पी पी टीमध्ये बघू शकता. मी तुम्हाला सराव कार्य करण्यासाठी काही वेळ देत आहे. आता तुमचे काम पूर्ण झाले आहे. तर चला आपण आपल्या पुढच्या भागाकडे वळूया. आता आपण धड्याच्या शेवटी आलो आहोत. आतापर्यंत तुम्ही अशा स्थितीमध्ये असाल की तुम्ही तुमच्या प्रश्नमंजुषेचे काम पूर्ण केलेले असेल. तर खा काही आपल्याकडे काही प्रश्न पण आहेत. तर पहिल्या प्रश्नाचे उत्तर हे ए आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर बी आहे. अजून अधिक प्रश्नांचे सराव करण्यासाठी तुम्ही इंटरनेटची मदत घेऊ शकता. तर आपल्या आठव्या धड्याचा शेवट आता इथेच होत आहे. जर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर थम्सअप बटनावर क्लिक करा. मी कोड टू एन्हान्स लर्निंगच्या बिगिनर्स वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ सिरीजच्या पुढील धड्यामध्ये भेटण्यासाठी आशा करतो. धन्यवाद.